जय श्रीराम मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपलं तिरुपती दर्शन तर झालेलंच आहे आणि आत्ता आपण रात्री साडेआठच्या बसने, स्लीपर बसने इथून बस स्टँडवरून मदुराईला जाणार आहोत. बस सकाळी सात वाजता मदुराईला पोहोचेल. तर त्याआधी आपण इथे जेवून घेत आहोत. तर तर सर्वजण जेवायला बसले आहेत, ऑर्डर दिली, आता थोड्याच वेळात ऑर्डर पण येईल आपले. जितू जा. हम्म. आपल्या आता ऑर्डर पण आलेले आहे, रेडी झालेले आहे.
आम्ही आता भुकलेलो आहोत भाऊ आणि जाम आता जेवायची इच्छा झालेली आहे आणि आम्ही आता मजबूत करणार आहोत.
चला तर आता आपण जेवून घेऊया. तर चला मस्त आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आपली बस आली का बघूया. चला तर आपला आता सामान वगैरे भरून घेत आहोत बसमध्ये.
बॅगा अशा एकदम चिटकून ब्लँकेट नको अंगावर आहे आहे ब्लँकेट आहे.
डायरेक्ट फास्ट टाक.
मदुराई मदुराई
मदुराई मीनाक्षी टेम्पल वरती आला.
जितूला फोन लाव बोलतो.
कोण गेलाय तिथं?
दे दे रट्ट दे.
ए इथं ए प्रीतम भाई, तू ये ना इकडे वरती.
अरे ये तू आहे माझे दोस्त.
कोण आहे इथं? त्याला वरती पाठव. ए जितू भाऊला इथं पाठव. नाही रे, मग कसं बोलतो वरती? हो येतोय, ये.
हे बघा आलं यानं आता टकून चाललेलो. आता नऊ वाजून तेवीस मिनिटं झालीत आणि आपली बस आता पंधरा मिनिटासाठी जेवण्यासाठी थांबलेली आहे. ड्रायव्हर वगैरे आता जेवून घेतलेला, आपण तर ऑलरेडी जेवून घेतलेलाच आहे.
ए, पान दाखव, पान दाखव.
आता आपला पुन्हा प्रवास सुरू झालेला आहे.
सुरू झालेला.
हे बघा खजूर खाता.
हा खजूर चांगला असते.
हा. कशा कशाला चांगला असतो?
बाई माणसाला चांगला असते.
माझा दाखव.
तिकडं
कर लाईट पण उपयोग.
नको रे, लाईट ठेव.
कर ऑफ करायचं तिचा.
जरा मजा करायची रे.
अरे भाकरा खावायची आज.
आपण भाजी खाणारी माणसं.
तर मित्रांनो, आता आपण मदुराईला पोहोचलेलो आहोत. साडेपाचला तिथं पोहोचलो. आता इथून मिनी बस करून आपण संपूर्ण मदुराई फिरणार आहोत. त्याच्या अगोदर आपण रूम घेऊ, तिथं फ्रेश वगैरे होऊ, नंतर आपण मदुराई फिरायला जाऊ. तर चला आता जाऊया आपण. आता आपण मीनाक्षी मंदिरात चाललेलो आहोत. तर मंदिरातून दर्शन घेऊन आता आपण बाहेर आलोय. संपूर्ण मंदिरावर आणि मंदिराच्या प्रत्येक खांबावर आपल्याला देवी देवतांच्या मूर्ती बघायला मिळतील. मंदिराच्या आतील तर फोटो व्हिडिओ आपल्याला घेताना आले, पण बाहेरून जेवढा तुम्हाला दाखवता येईल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हां,
पुरी डोसा द्यायला पुरी डोसा.
आपण आता नाश्ता करायला आलोय.
अरे बघतस काय असं करतस काय? मला सेल्फी काढतस काय? हात जरा हात तुला कसा संजयला परत घे. संजयची स्माईल नाही आली, संजयला परत घे. हा जरा हा नीट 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 हात.
आता आपण नाश्ता वगैरे करून मदुराई येथील इतर ठिकाणी बघण्यासाठी चाललेलो आहोत.
कोणी हात कोणी
आता आपण मदुराई सिटीचं प्रमुख आकर्षण असलेले मीनाक्षी देवीचं मंदिर बघून आलो आणि याच मदुराई सिटीत दुसरं मंदिर म्हणजे ते सुब्रमण्यम स्वामी आणि आपल्या मराठी भाषेत बोलायचं झालं तर तेच म्हणजे कार्तिक स्वामी. भगवान शंकरांचे दुसरे पुत्र म्हणजे कार्तिक स्वामी. त्या कार्तिक स्वामींचं मंदिर आता आपण बघायला जाणार आहोत.
हे असेच.
आपण कार्तिक स्वामी मंदिराच्या आत प्रवेश करणार आहोत. तर गणपती बाप्पांचं छोटं मंदिर आहे.
मित्रांनो, हा कार्तिक स्वामी मंदिराचा प्रवेशद्वार आहे. आपण आता आत जाणार आहोत.
அறுபதாம் கல்யாணத்துக்கு வச்சுங்க வள்ளிக்கு சொல்லணுமா இல்லையா? வள்ளிக்கு இங்கே செல்லத்துக்கும் கலாவுக்கும் சொல்லணுமா இல்லையா? இவங்க தான்.
महादेवांचा वाहन नंदी आणि कार्तिक स्वामींचा वाहन मोर आहे. तर आता आपण कार्तिक स्वामी मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलोय. सर्वांनी नारळ घेतलेत.
तरी सर्वांनी नारळ पाणी केलेलं आहे.
हा बघा, नारळ पाणी घेतलेलं आहे सर्वांनी.
आता मलाई आम्ही खात आहोत.
हा बघा, साठ रुपयामध्ये आपले उरण मध्ये शंभर रुपयाला एक येईल. बघून घ्या, डेंजर मॅन नारोल.
आपण मदुराई पॅलेसला जाणार होतो, पण तिथं काम चालू आहे म्हणून आपण आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण मगाशीच मदुराई देवीचं एक सुंदर मंदिर बघितलं, जे मदुराई शहराचं एक सुंदर आकर्षण आहे मीनाक्षी टेम्पल. त्या मीनाक्षी म- देवीचाच एक प्रतिरूप असणारे म्हणजे मरियम माता, त्या मरियम मातेचं मंदिर आता आपण मदुराईमध्ये बघत आहोत.
तर आता आपण आलो अलगर हिल्स या ठिकाणावर. तर आपल्याला मोरेश्वर काही माहिती सांगणार आहे काय?
अलगर तीर्थावर, अलगर म्हणजे पर्वताचं एक नाव आहे, डोंगर आहे हा. आणि या डोंगरावर अशी भरपूर ठिकाणं आहेत की जे आपल्याला बघण्यासारखे आहेत. ते तुम्हाला एक एक अशी दाखवूच पुढे. आता आपण पहिलंच अलगड हिल्सवरचं पहिलंच मंदिर बघणार आहोत, ते मुरुगन, म्हणजेच आपल्या मराठी भाषेत बोलायचं गे- गेलं तर कार्तिक स्वामींना समर्पित आहे, ते आपण बघणार आहोत.
इथून तुम्हाला मंदिराच्या बाहेरचं दृश्य दाखवतो मित्रांनो. इथल्या जवळजवळ सगळ्याच मंदिरात आपल्याला फोटो व्हिडिओ वगैरे अलाउड नाही, तर मित्रांनो समजून घ्या. आपल्याला जेवढं पण दाखवता येतं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला.
काय आलत?
आता आपण अलगर हिल्सवरच्या नुपूर गंगा मंदिरात आलेलो आहोत आणि तिथं गंगे स्नान केलेलं आहे, तसंच भगवतीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण आमच्या मार्गाला अलगर हिलावर अलगर हिल्सचं दुसरं मंदिर आहे तिथं जाणार आहोत.
आणि आम्ही सगळे आजारातून मुक्त झालो.
आवाज होत नाही ब्लॉग मध्ये हो.
जोरान बोल, जोरान बोल, जोरान बोल. वेंकटरमणा.
गोविंदा.
मग मुलांना होता मेंढा बिंडा मोराचा नको मच्छी नको.
Video, come on come on come on come on come on. अरे तुम्ही काढला, आम्ही आम्ही जात आहोत.
चांगलं कोसाला.
त्यांना लाग शेंगदाणा पाहिजे, त्यांना मन मिटलाय. <laughs> बघ घेऊन येतो दया.
हातात
आता आपण बघू शकतो अल्लर पर्वतावर असणारे भगवान श्रीकृष्णाला म्हणजे विष्णू स्वरूपातील बालाजीला समर्पित असणारं सुंदर मंदिर. आणि या मंदिराच्या प्रमुख गोपुरावर असणार प्रमुख दरवाजावर असणारे गोपुर, त्या गोपुरात तुम्ही निरीक्षण केलं तर वरपासून खालपर्यंत चार युगात माणसाची कशी परिस्थिती होती, माणूस कुठल्या रूपात होता हे सगळं दर्शवलेलं आहे. वरच्या दोन लाईनीमध्ये भगवान श्रीकृष्णाचे सत्ययुगातील अवतार आहेत, तर तिसऱ्या आणि चौथ्या लाईनीमध्ये भगवान श्रीकृष्ण त्रेतायुगात राम रूपात होता हे दर्शवलेलं आहे. त्याच्यानंतर पाचव्या लाईनमध्ये भगवान श्रीकृष्ण हा द्वापार युगात खेळणाऱ्या लीलांमध्ये दर्शवणार दर्शवलेला आहे. आणि त्याच्यानंतर शेवटच्या लाईनीमध्ये भगवान श्रीकृष्ण पुढे कल्की रूपात येईल व त्यावेळी काय परिस्थिती असेल हे दर्शवलेलं आहे. हे असं हे दस चार युग दर्शवणारा भगवान श्रीकृष्णाचं सुंदर असं गोकुळ आपल्या निदर्शनास येत आहे.
आणि तसंच समोर आपल्याला एक गोवर्धन फाउंटन ते भगवान श्रीकृष्णाला समर्पित केलेलं आहे. त्याच्यात मध्ये एक भगवान श्रीकृष्णाची सुंदर अशी लोभासवाणी वेणू वाजवत असणारी सुंदर अशी मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि त्या अगोदर जी प्राचीन मूर्ती होती तिची स्थापना आता मागच्या बाजूला केलेली आहे. आता नवीन मूर्ती आपल्याला स्थापन करताना दिसले दिसत आहे. आणि त्याच्या अगोदर जी जुनी मूर्ती होती ती त्याच्याच मागं ठेवलेली आपल्याला दिसत आहे. आता आपण अल्लर येथील अल्लर डोंगरावरील मेन जे मंदिर आहे विष्णूला समर्पित त्या मंदिरात आलेलो आहोत. पण काही नैसर्गिक कारणामुळे किंवा त्यांच्या काय गव्हर्नमेंट सोयीनुसार आपण त्या मूर्तीचे फोटो काढू शकले नाही. तसेच त्या गा गाभाऱ्यात असणारे एक उपमंदिर म्हणजे भगवान कृष्णाला समर्पित त्या भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात आपण आता बसलेलो आहोत. आणि आ सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
आवडे निरंतर हेच ध्यान,
मकर कुंडले तळपती श्रवणी,
कंठी कौस्तुभमणी विराजित,
तुका म्हणे माझे सर्व सुख,
पाहिला श्रीमुख आवडीने,
तुळसी हार गळा तुकांबर.
आवडे निरंतर हेच ध्यान,
देवाची द्वारी उभा क्षण भरी,
ते गोष्टी चारी साधियेला,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
चला तर मित्रांनो, आज आपण सर्व मदुराई येथील प्रसिद्ध मंदिरांचे दर्शन घेतले. तर चला, आजचे व्हिडिओ आपल्याला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.